पप्पा, तुम्हाला एक विचारू?
विचार की दीदी.
तुम्ही रात्री जाताना सरळ जाताय आणि येताना वाकड तिकडं काय येताय?
दीदी, येताना मी सरळ येतोय की, पण पायच वाकडे तिकडे पडतात, मी काय करू?
No, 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 no.
मला एकट्याला आडवं पाडून तू एकटी उभा राहिल्यास होय? मी आता तुला पण आडवं पाडतो.
No, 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 no.
मला एकट्याला आडवं पाडून तू एकटी उभा राहिल्यास होय? मी आता तुला पण आडवं पाडतो.
No, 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 no.
कुठं चाललाय हो पप्पा?
दवाखान्याला चाललोय.
कशाला?
अगं थंडी पडली ना, त्याला जास्त लागले का बघून येतो की.
No, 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 no.
दीदी, एवढ्या काळजीपूर्वक काय वाचायलास ग?
पप्पा, मी कॅलेंडर मध्ये जावळाचा मुहूर्त बघालोय.
दीदी, कुणाचं जावळ काढायचंय ग?
आणि कुणाचं बघू, तुमचंच जावळ काढायचं आहे ना व?
No, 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 no.
अगं दिदे,
काय मम्मी?
बाहेर भांडी घासायची ठेवल्यात, ते जरा बघ की.
दीदी, कुत्र जिभेनं भांडी घासायला की.
No, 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 no.
पप्पा, तुम्ही लहान मुलांचे ऍक्शन लय भारी करताय.
होय, लहान मुलांचे अक्षर मी लय चांगलं करतोय, पण एकच गोष्ट करत नाही.
कुठली हो पप्पा?
शू करून असं करत नाही.
No, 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 no.
Mummy, मी दत्तनगरात जाऊन येतो काय?
दीदी, येताना दोन रेबण्या घेऊन ये की.
कशाला ग मम्मी?
पप्पा कटिंग करायला झाल्यात, दोन वेण्या तर घालूया की.
No, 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 no.
दीदी, मासं खात्यात म्हणून लोक मासं पकडायला नदीकडे जात्यात.
बरोबर आहे की पप्पा.
मग डास जर खात असतील की नाही, सगळे लोक असे करत बसले असतील नाही.
No, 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 no.